हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी मस्त छान अशी मोडं फुटलेली मटकी खायची नाश्त्यासाठी म्हटल्याच्यानंतर तोंडाला तर पाणी सुटणारच. आणि स्पेशल असा नाश्ता बनवल्याच्यानंतर साहेब पण ब्रश वगैरे करून लगेच मुलींना आत्ताच स्विमिंग क्लासेसहून घेऊन आलते. आणि शौर्याला मटकी आवडत नाही, तर शौर्यासाठी मस्त तोस आणि दूध होतं. तर आजचा म्हणजे स्पेशल असा मेनू होता आर्यासाठी मटकी, कारण की कडधान्य हे खाल्ले पाहिजे आणि मुलांसाठी पौष्टिक असतात. आणि त्यातले त्यात सकाळी सकाळी ह्या दोघी पण स्विमिंगसाठी चालल्यात, तर त्यांच्यासाठी तिथून आलं की त्यांना भूक लागते, तर लवकर नाश्ता वगैरे करून आज जायचं होतं आम्हाला करणदादाच्या साखरपुड्यासाठी. तर मस्त नाश्ता वगैरे झालं की तयार झालो आणि साहेब, मी, आर्या, शौर्या निघालो आहेत साखरपुड्यासाठी. आणि छान असं मॅचिंग मॅचिंग साहेबांनी पण माझ्या साडीवर मॅचिंग शर्ट घातलेलं. आणि एंगेजमेंटच्या म्हणजे ठिकाणी कोणतं गाव होतं, जवळच आहे सेलूपासून दहा किलोमीटर. आणि करणदादाची आमच्या ही सासरवाडी. आणि हे पहा, करणदादा तिकडून आलेला आहे आणि श्रावणी दिदी पण सोबत आहे. श्रावणी श्रावणी पण मस्त दिसत होती आणि करणदादा तर आहेच भारी. आणि मग काय, आम्ही सर्व करवल्या मिळून जिथे एंगेजमेंट होती तर तिथे जायला निघालो आणि आमच्यामुळं थोडासा कार्यक्रमाला लेट झालं, कारण की आम्हाला थोडासा उशीर झाला. तर मग काय, करणदादाच्या दोन बहिणी आणि मामाची मुलगी, त्याच्यानंतर श्रावणीच्या मैत्रिणी आणि खूप साऱ्या पाहुणे मंडळी. आणि ही पहा नवरी पण आलेली आहे. आणि नवरी आली म्हणल्याच्या नंतर पाहुणे मंडळी पण भरगच्च मंडप भरलेला, साखरपुड्याचं ठिकाण असून हे लग्नासारखं दिसत आहे. आणि गावाकडचा साखरपुडा म्हटल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे. खूप दिवसाच्या नंतर गावाकडे कार्यक्रमाला आल्यासारखं वाटत होतं. आणि छान असा मंडपामध्ये म्हणजे महादेवाचं मंदिर होतं आणि खूप मोठं मंदिर होतं. आणि उन्हाळे दिवस असल्यामुळे या मंदिरामध्ये थंडावा म्हणजे गारवा पण होता, कूलर वगैरे व्यवस्था पण होती. मग काय साखरपुडा च्या विधी चालू झाली, त्यांना ऑप्शन वगैरे केलं आणि काय आमचं फोटोशूट इथं चालू होतं. आणि फोटोशूट काढल्याच्या नंतर लगेचच नवरदेव नवरी ची घाई गडबड म्हणजे श्रावणी दिदीची घाई गडबड होती नवरदेवा नवरीला एंगेजमेंट रिंग देण्यासाठी, कारण की काकूंनी ही नवरदेवाची मम्मी काकूंनी श्रावणी दिदीपाशी दिल्या, कारण की वेळ खूप झालता आणि कार्यक्रम वेळेवर झालेला बरा. आणि आता आलेले आहेत पहा आमच्या रासकटला वहिनी. मग नवरदेवाचे काका आणि काकू पूजेला बसले आणि त्यांच्या एंगेजमेंटचा कार्यक्रम विधी ब्राह्मण त्यांचे मंत्र वगैरे पठण चालू होतं. आणि ते झाल्याच्यानंतर लगेचच एंगेजमेंट रिंग एकमेकांच्या हातात घातली आणि कॉंग्रॅच्युलेशन वर्षा आणि करण, तुमच्या आयुष्यामध्ये असाच म्हणजे आनंदाचे क्षण येत जावो. आणि खरंच खूप छान गोड कपल दिसत होतं. आणि आमची श्रावणी आणि जावाई यांचं जोडी तर एकच नंबर. गेल्या वर्षी श्रावणीचं लग्न झालं आणि यावर्षी करणदादाचं म्हणजे एंगेजमेंट होती. आणि ह्या श्रावणी दिदीच्या सासूबाई आहेत. यांचा स्वभाव पण खूप आवडतो मला, कारण की त्यांनी मुलगी आणि सून यात कधीच भेदभाव करत नाहीत. आणि त्याच्यानंतर आमच्या ह्या रासकटला वहिनी, करणदादा आणि होणारी आमची वहिनी वर्षा. तर करण आमच्यापेक्षा लहान असल्यामुळे तिला वर्षाच म्हणावं लागणार आहे. आणि हे एवढी सारी शिदोरी, त्याच्यानंतर वरमायासाठी साड्या आणि तो रुखवत, एवढं सारं सामान होतं. आणि ह्या आहेत करणदादाच्या आजीबाई आणि इकडं काकू आणि काकूच्या जाऊबाई काय गप्पा मारायल्यात काय माहिती. त्याच्यानंतर काकूच्या ह्या दोन नणंदबाई आणि करणच्या आत्याबाई म्हणावं लागतील. काकू पहा इथं पण आता रासकटला वहिनीसोबत गप्पा मारत्यात. आणि मग काय आमचं फोटोशूट चालूच होतं इकडे. आणि मग काय साहेब रासकटला भैया शौर्या पहिल्याच पंक्तीला मस्त जेवायला बसले. आणि गावाकडची अंग म्हणजे पंक्तीमध्ये जेवणाची मजाच वेगळी. कुठे शहरामध्ये बफे किंवा टेबलवर बसून जेवणं आणि त्यापेक्षा म्हणजे मांडी घालून मस्त छान गावाकडे जेवणाची मजाच वेगळी.
पुरुष मंडळीचे जेवण होईपर्यंत आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत तिथेच बसलेलो साईडला. आणि क्युटी पहा कशी क्यूट पाहत होती. आणि वहिनीच्या आणि माझ्या गप्पा होत्या, कारण की बरेचसे पाहुणे मंडळी होते आणि त्यांच्या पण श्रावणीच्या मामी वगैरे त्या पण भेटल्या, कारण की श्रावणीच्या लग्नाच्या नंतर आता करणदादाच्या कार्यक्रमातच खूप सारे पाहुणे मंडळी भेटले आणि सर्वांना भेटून आम्हाला पण छान वाटलं. आणि लगेचच काय महिला मंडळ पण जेवायला बसलोत आणि आम्ही पण जेवणाचा आस्वाद घेतला आणि जेवणामध्ये खूप छान जेवायला होतं आणि खरंच उन्हाळा असूनसुद्धा त्यांनी व्यवस्था खूप छान केलेली. आणि प्रत्येक म्हणजे गावाकडच्या महिलांच्या डोक्यावर पाहू शकता कसे छान असे पदर वगैरे घेतलेली आपली भारतीय संस्कृती इथे पाहायला मिळेल. आणि खरंच म्हणजे खूप छान वाटलं गावाकडे साखरपुडा, कारण की लग्न तर सेलूलाच होणार आहे करणदादाचं, पण साखरपुडा त्यांनी मुद्दामून गावाकडे ठेवला, कारण की एक तरी कार्यक्रम नवरीच्या घरी व्हावा म्हणून. आणि त्याच्यानंतर इकडं श्रावणी दिदी आणि काकू पण जेवायला बसलेल्या. आणि जेवायला पहा चिवडा, नुकती, लोणचं, वांग्याची भाजी, वरण, भात, पोळी असं छान मस्त जेवण होतं. श्रावणीच्या सासूबाई आमच्यासोबतच बसलेल्या, कारण की त्यांचा स्वभाव आम्हाला खूप आवडतो आणि त्यांना पण आमचा आवडतो. आणि या बाजूच्या ताई ह्या पण आपले व्हिडिओ पाहतात. आणि त्याच्यानंतर ह्या मेन नवरीच्या आई, तर त्यांच्यासोबत पण रासकटला वहिनी आणि आम्ही गप्पा मारल्या आणि त्यांना सांगितलं काळजी करू नका, कारण की करणदादाचा, काकूचा, काकाचा स्वभाव एकच नंबर आहे, त्याच्यामुळं तुमची मुलगी तुमच्या घरच्या म्हणजे घरी आहे त्यापेक्षाही आनंदात राहील असं बोललोत. आणि मग काय नवरी ड्रेस चेंज करून आली, आता केक कटिंग करायचं होतं, त्याच्यामुळं क्यूट दिसत होती मस्त वर्षा. आणि करणदादा आणि वर्षाची एंट्री झालेली छानपैकी आणि मस्तपैकी ह्या दोघांचे ड्रेस चेंज करून आलेले आणि क्यूट कपल दिसत होतं. या जोडीला अजून एकदा साखरपुडा झाल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. आणि एवढी मेहनत घेऊन आमच्या श्रावणी दिदीनी पहा घरी किती छान असा केक बनवला स्पेशल तिच्या करणदादासाठी. आणि करणदादाच्या एंगेजमेंटचा केक कारण की श्रावणी केक खूप मस्त बनवती. मी या अगोदर पण ब्लॉगमध्ये मी दाखवलं, जेव्हाही आमची ॲनिव्हर्सरी किंवा काही कार्यक्रम असेल तर श्रावणी केक बनवायची. पण आता तिचं लग्न झाल्यामुळं तिचा के केक खाण्यासाठी आम्ही खूप मिस करतोय. पण आजचा केक हा शौर्या तर थांबलीच होती केक खाण्यासाठी. पहा कशी मदत करते श्रावणी दिदीची तिथं थांबून. श्रावणी दिदी मस्त केक सेट करते आणि म्हणजे एवढा भारी केक दिसत होता, पाहूनच त्याच्याकडं खाण्याची इच्छा होत होती. आणि पाठीमागे ज्या दोघीजणी उभ्या आहेत त्या श्रावणीच्या काकाच्या दोन मुली येतात आणि त्या पण मी जसं पाहत होते तसं केककडं पाहत होत्या आणि केक हलत होता, त्याच्यामुळे पाठ तिथे टेबलला धरून आम्ही बसलेलो. आणि मग काय आता केक कटिंग करायची होती आणि स्वीट असं हे कपल भारी दिसत होतं आणि त्यांची केक कटिंग सुरू झालेली. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, खरंच तुमच्या जोडीला खूप खूप शुभेच्छा. आणि गावाकडे पहिल्यांदाच एवढं छान एंगेजमेंटचा कार्यक्रम झाला असेल असं वाटतं. आणि साहेब पण आलेले एंगेजमेंटला, आर्या शौर्या पण. आणि मग काय ऊन खूप झालेलं होतं, शेवटी काय मग गावाकडं घेतला पदर आणि निघालोत गाडीकडे. आणि खरंच म्हणजे गावाकडे आल्याच्यानंतर खूप भारी वाटलं. गाव आपलं असो किंवा दुसऱ्याचं असो, गाव ते गाव असतं शेवटी. आणि गाडीमध्ये बसल्याच्या नंतर पण थोडा वेळ पदर तसाच ठेवला तर मग ऐश्वर्या म्हणते, मम्मी तुम्ही पदर का घेतला? मी म्हणलं पप्पाला खूप आवडतं पदर घेतलेलं मम्मीनी. आणि मग ती म्हणाली, खरंच का पप्पा, बस झालं ना आता, किती वेळ मम्मीला पदर घ्यायला लावतात, असं म्हणून ती बोलत होती. आणि त्याच्यानंतर रासकटला वहिनी आणि आम्ही मस्तपैकी उसाचा रस घेतला आणि खूप दिवसाच्या नंतर आमची पण भेट झाली करणदादाच्या कार्यक्रमामुळे. एरवी तर मी माझ्या ड्युटीला, ते त्यांच्या घरी कामात वगैरे व्यस्त. आणि अशा पद्धतीने कार्यक्रम मस्त झाला आणि आम्ही आमच्या घरी आलेलो. तुम्हाला करणदादाचा एंगेजमेंटचा कार्यक्रम कसा वाटला आणि नवरी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.